2025च्या पावसाळी अधिवेशनात विधानसभेत कृषिमंत्री manikrao kokate मोबाईलवर रमी गेम खेळत असल्याच्या व्हिडिओची क्लिप राष्ट्रवादी sharad pawar गटाचे रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा सुरू असताना हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि एक मोठा राजकीय वाद सुरू झाला. विरोधकांनी अशा अत्यंत अनादरास्पद वर्तनामुळे कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यानंतर अजितदादा आणि manikrao kokate यांच्यात बंद दाराआड बैठक झाली. त्याबद्दल आपण बऱ्याच बातम्या ऐकल्या, पण महत्त्वाचं म्हणजे त्या बैठकीनंतर असं समजलं की कोकाटेंचं मंत्रीपद बदललं जाणार आहे. आता हा सगळा विषय एका बाजूला आणि आजचा आपला मुद्दा एका बाजूला. अशा चर्चा होत्या की कोकाटेंचं मंत्रीपद dhananjay mundeंना देण्यात येणार होतं आणि त्यासाठी मुंबईत मोठी फिल्डिंग लावली गेली होती. पण शेवटी कालच्या आलेल्या माहितीनुसार dhananjay mundeंना कोणतंही खातं परत देण्यात आलेलं नाहीये. म्हणजेच एकूणच काय तर अजितदादांना पण हे समजलं असेल की dhananjay mundeंना मंत्रीपद देणं त्यांच्यासाठी परवडणारं नसेल. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गुरुवारी दिवसभरात महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ राजकीय कामकाजात अनेक महत्त्वाच्या घडामोडी झाल्या. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासोबत अजितदादा यांची स्वतंत्र बैठक झाली. या बैठकींनी संभाव्य कॅबिनेट फेरफार, खाते पुन्हा वाटप आणि राजकीय घडामोडींचे संकेत दिले. अशा बैठकींपासून पुढे सत्तेत कोणत्या प्रकारचे बदल होऊ शकतात याबद्दल चर्चा जोर धरू लागली होती. या सर्व घडामोडींदरम्यान dhananjay munde यांनी बुधवारी आणि गुरुवारी मुख्यमंत्री फडणवीस यांची स्वतंत्र भेट घेतल्याचीही माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या कृषिमंत्री पदासाठी सुरू असलेल्या लॉबिंगची शक्यता वाढली होती. अशा पार्श्वभूमीवर अंदाज बांधला गेला की कदाचित कोकाटेंचं कृषी खातं dhananjay munde यांना दिलं जाईल, कारण त्याआधीच म्हणजेच काहीच दिवसांपूर्वी अजितदादा ऑन रेकॉर्ड बोलले होते की मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जाईल असं. शिवाय dhananjay mundeंना या आधीचा देखील कृषी खात्याचा अनुभव आहेच. dhananjay mundeंकडे कृषी खात्याची जबाबदारी होती तेव्हा त्यांनी भ्रष्टाचार केल्याचे, गोरगरिबांचे पैसे खाल्ल्याचे, शिवाय अधिकाऱ्यांच्या बदलीत देखील त्यांनी पैसे खाल्ल्याचे त्यांच्यावर आरोप झाले होते. साधारण 4 ते 5 महिन्यांपूर्वी त्यांच्यावर हे सर्व आरोप केले असून कोर्टात केस देखील केली गेली होती. पण आता dhananjay mundeंना या सर्व प्रकरणात क्लीन चिट देण्यात आली आहे आणि त्यानंतरच अजितदादा बोलले की dhananjay mundeंना आरोप सिद्ध न झाल्याने पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेतलं जाईल. आता हा त्यांचा राजीनामा झाला ते कारण वेगळं आहे, पण तरीही ज्या कारणानं dhananjay mundeंचा राजीनामा झाला त्यामध्ये पण अजून तरी dhananjay mundeंचं नाव कुठेही आलेलं नाहीये किंवा तो आरोपही अजून सिद्ध झाला नाहीये. असो, हे सर्व घडलं असलं तरी धनंजय मुंडेंना शेवटी मंत्रिमंडळापासून दूर ठेवण्यात आलंय हे नक्की. कोकाटेंना क्रीडा खातं देण्यात आलं आणि इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांना कोकाटेंच्या जागी म्हणजेच कृषी खातं देण्यात आलं. खरं तर dhananjay munde हे devendra fadnavis यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात, म्हणूनच कदाचित मुंडे फडणवीस यांच्याकडून अपेक्षा करत असतील की त्यांना मंत्रिपद दिलं जाईल. पण शेवटी अजितदादांना पण हे कळलं असेल की मुंडेंना मंत्रिपद देणं परवडणार नाही आणि म्हणूनच धनंजय मुंडेंना मंत्रिपदापासून दूर ठेवलेलं असू शकतं. त्याचं पहिलंच कारण असू शकतं ते म्हणजे अंतर्गत विभाजनाच्या तीव्र लढ्याशी संघर्ष. कितीही काही म्हटलं तरी sharad pawar आणि dhananjay munde यांच्यातील संघर्ष अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. शिवाय सुप्रिया सुळेंनी देखील कठोर भूमिका धनंजय मुंडेंच्या विरोधात घेतली होती आणि सध्या जरी दोन्ही राष्ट्रवादी वेगवेगळ्या असल्या तरीही जर धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलं तर हा संघर्ष अजूनच वाढू शकतो. दुसरी शक्यता म्हणजे नैतिकदृष्ट्या सरकारच्या प्रतिमेवर संकट. वाल्मिक कराड याचं बीड सरपंच हत्या प्रकरण अजूनही तपासात आहेच. ajit pawar यांनी देखील dhananjay munde जर दोषी आढळले तर कडक कारवाई करण्याची भूमिका स्वीकारलेली आहे. त्यामुळं मुंडेंना मंत्रिपद देणं राज्याच्या नैतिकतेवर आघात ठरू शकतं. तिसरी शक्यता म्हणजे विरोधी पक्षांना याचा फायदा होईल. जर मुंडे पुन्हा मंत्री झाले तर विरोधी पक्षांना हे सरकार भ्रष्ट आणि अनैतिक अशी स्टोरी उभारण्याची संधी मिळेल. आणि चौथी शक्यता म्हणजे मीडिया आणि जनमतामध्ये रोष. माध्यमांमध्ये यावरून चुकीच्या आणि विरोधी बातम्या होतील, कारण कुठेतरी धनंजय मुंडेंचा राजीनामा माध्यमांमुळे झालाय हे पण आपण नाकारू शकत नाही. त्यामुळं जर अजितदादांनी पुन्हा धनंजय मुंडेंना संधी दिली तर हे सर्व त्यांच्यावरच उलटू देखील शकतं. शिवाय सध्या जेव्हा अजितदादा पत्रकारांसमोर बोलतात की धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेऊ, त्यानंतरच अजितदादांवर बऱ्याच प्रमाणात टीका झाल्या. विरोधकांनी सुद्धा अजितदादांवर टीका केल्या आणि कदाचित यावरूनच अजितदादांना हा अंदाज आला असेल की जर बोलण्यानं एवढं वातावरण विरोधात गेलं तर मंत्रिपद दिल्यास काय होईल, आणि हा अंदाज ओळखूनच अजितदादांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलं नाही अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? dhananjay munde आता अजूनच आक्रमक होतील का? त्यांना देखील आशा होती की आता त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जाईल अशी, म्हणूनच ते आता बऱ्याच प्रमाणात पुन्हा ऍक्टिव्ह पण झाले होते. त्यामुळेच धनंजय मुंडेंची नाराजीचे काही परिणाम येत्या काही दिवसात दिसतील असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.